नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वाटाणे कसे स्टोअर करते ते तुम्हाला दाखवायचे, ज्यामुळे ते किमान 6 ते 7 महिने फ्रेश राहतील. सध्या वाटाण्याचं खूप सीझन आहे, स्वस्त देखील झालेत, पण मग ते सीझनमध्येच का खायचे? सीझन नंतरही आपल्याला ताजे वाटाणे खायला मिळावे, नाही का? मग दरवर्षी सीझनमध्ये असेच स्टोअर करते. बरं, पण आजचा व्हिडिओ फक्त रेसिपी नाही, आजचा व्हिडिओ आहे प्रत्येक स्त्रीसाठी जी घरकाम, फॅमिली सगळं सांभाळते. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आधी मी मटार स्वच्छ धुवून घेतले. हे छोटे छोटे कामं जरी असले ना, पण हीच कामं घराला नीटनेटकी ठेवतात, नाही का? बाईचं आयुष्य पण असंच असतं, नाही? लहान लहान गोष्टी ती सायलेंटली मॅनेज करत असते, पण त्या गोष्टींचा रिझल्ट खूप मोठा असतो. आता मी इथे पाणी उकळायला ठेवलंय, त्यातच आईने अंजीर खायला दिले, कारण कामाच्या व्यापात आपण स्वतःला विसरूनच जातो, नाही? पण असली फळं खायला हवी, स्वतःला थोडा वेळ द्यायलाच हवा. पाणी उकळल्यानंतर त्यात 2 चमचे साखर घातली आहे, त्याने मटार हिरवेगार राहतील. आणि याच उकळत्या पाण्यात मी ते टाकले. 3 ते 4 मिनिटं त्याला मी उकळत्या पाण्यामध्ये ठेवणार आणि लगेच थंड बर्फाच्या पाण्यात ठेवणार, त्यामुळे त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबेल. आयुष्यातही कधी-कधी आपल्याला पण असेच गरम पाण्याप्रमाणे चटके सोसावे लागतात, पण तेच आपल्याला स्ट्रॉंग बनवते. मग आपणही थंड डोक्याने पुढे जातो, हो ना? तसंच काहीसं या वाटाण्यांचं झालंय. बरं, आता हे वाटाणे मी चाळणीत काढते आणि दुसऱ्या बाजूला माझी दुसरी बॅच पण उकळत्या पाण्यात आहे. अशा 3 ते 4 वेळेला मी हे वाटाणे उकळवून घेतलेली आहेत. पाणी निथळून कापडावर पसरवले, त्याचे पूर्णपणे पाणी निघून जावे यासाठी तुम्ही चाळणीमध्ये ठेवा. चाळणीत त्याचं पूर्ण पाणी निथरलं की मग तुम्ही एका कॉटनच्या कपड्यावरती हे वाटाणे पसरवून ठेवू शकता. बरं, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ह्याला पुसून, म्हणजे टिश्यू पेपरने तुम्ही याचं पाणी डीप डीप करून पुसू शकताय. आणि याला तुम्ही फ्रीझरमध्ये बंद डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये ठेवू शकता. मीही तसंच करणार आहे, पण मी याला वाळू देणार. मी दुपारी याला 1-2 तास असेच हवेशीर वाळू देणार आणि मग त्यानंतर मी याला फ्रीझरला स्टोअर करणार. बाईने फ्युचरसाठी सेव्ह करणं फक्त भाजीपुरतंच मर्यादित नसतं, ती पैसे, वेळ आणि स्वतःची एनर्जी पण जपते. बरं, हे वाटाणे तुम्ही भाजी, उसळ, पुलाव कशासाठीही वापरू शकता.
आता यातच मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. आमच्याकडे काही पाहुणे आलेले ज्यांनी बाबांसाठी फळं आणलेलीत. बरं बघा, फळं किती सुंदर, ताजी आणि फ्रेश दिसताय नाही? पण त्यामागचा स्कॅम बघितलाय? जिथे ते खराब होतं तिथेच फळ विक्रेत्याने स्टिकर लावलेलं. बरं, अशा प्रकारे इतरही फळांना सेम प्रॉब्लेम आहे. बघा, जिथे स्टिकर लावलंय तिथे फळ डॅमेज. या फळांमध्ये काही फळं रिअल होती, म्हणजे फ्रेश होती, ज्याच्यावरती स्टिकर होतं आणि त्याला कुठलाही डाग नव्हता. पण या दोन्ही स्टिकरचं साम्य नव्हतं. मी तुम्हाला दाखवते पुढे. दोन प्रकारची स्टिकर होती, म्हणजे जे फळ डॅमेज आहे त्या फळाला तसलंच काहीसं स्टिकर या लोकांनी बनवून तिथे चिटकवलेलं असतं. अशाच प्रमाणे आपल्याला किती ठगल्या जातं नाही? ही फसवेगिरी मार्केटमध्ये खूप चालली आहे आणि आपण वरून जे दिसतंय, फ्रेश दिसतंय, चांगलं दिसतंय म्हणून घेतोय, त्याची किंमतही मोजतोय, पण फळ विक्रेते आपल्यासोबत धोका करतात. त्याचं हे प्रत्यक्ष उदाहरण. मला असं वाटलं की मी हे तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून तुम्हाला दाखवतेय. बरं, आता हे मटार कसे स्टोअर करायचे ते तर झालंय सांगून, ते तुम्ही बघता पण आहात. आता यामध्ये कुणी म्हणेल आमच्याकडे एअरटाईट डब्बा नाही, तर तुम्ही असल्या डीमार्टच्या पिशव्या येतात ज्या जाड पिशव्या असतात. आता मी डीमार्टच्या यासाठी म्हणते कारण माझ्याजवळ त्याच आहेत. तर त्या पिशव्यांमध्ये तुम्ही भरून ह्या अशा प्रकारे क्लिप्स मिळतात, त्या क्लिप्स लावून तुम्ही त्या बॅगला एअरटाईट करू शकताय. झिपलॉक बॅगसुद्धा येते, तुम्हाला झिपलॉक बॅग आणायची असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकताय. नाहीच तर अशा प्रकारच्या बंद डब्यामध्ये जिथे हवा जाणार नाही त्यात भरून हे वाटाणे तुम्ही स्टोअर करू शकताय. बरं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही पण घर आणि स्वप्न दोन्ही सांभाळत असाल तर कमेंटमध्ये एक हार्ट टाका. घर सांभाळताना स्वतःला विसरू नका, कारण happy you it means happy home, बरोबर ना? चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.